Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
घरगुती गॅस सिलेंडरद्वारे वाहनांमध्ये गॅस भरून देण्यासाठी सिलेंडरचा साठा करणारा ताब्यात, गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. नाशिक शहर येथे प्राप्त झालेल्या तक्रारी पत्रानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांनी दिनांक 26 जून रोजी तात्काळ पथक तयार करून तक्रारी सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ या ठिकाणी छापा कारवाई केली असता इसम शेखर रमेश विस्पुते, राहणार plot number 10, building number 8, Mayureshwar apartment, Ganpati मंदिराजवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक हा सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ त्याचे कब्जात घरगुती वापराचे 24 भारत गॅसचे सिलेंडर व 3 पिस्टन कॉम्प्रेसर मशीनसह मिळून आला. सदर इसम गॅस सिलेंडरमधील गॅस बिना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे खासगी वाहनांमध्ये भरण्याच्या उद्देशानं बाळगून मिळून आला. म्हणून त्याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 सह पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय सानप, वाल्मिक चव्हाण, चंद्रकांत गवळी, विजय वरंदर, परमेश्वर दराडे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे, विशाल कुवर, तेजस मते यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.